नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. उर्दू विद्यामंदिर रेंदाळ येथे जलसे मिलादुन्नबी उत्साहात साजरा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी उर्दू विद्यामंदिर रेंदाळ येथे ईद मिलादनिमित्त जलसाए मिलादुन्नबी उत्साहात पार पडला. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षपद बापूसो नाईकवाडे यांनी भूषविले. विद्यार्थिनींनी मोहम्मद पैगंबर यांविषयी आपले भाषण, नात पठण केले. तसेच विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे विद्यार्थिनींनी या शो कार्यक्रमाची शोभा वाढवली. उपसरपंच अभिषेक पाटील, पाणीपुरवठा सभापती मेहबूब मुजावर, शिक्षण सभापती रणजित खोत, सामाजिक कार्यकर्ते भरत इंगळे पाटील, सरताज नाईकवडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमास मुस्लिम समाजाचे अध्यक्ष अब्दुल मुजावर, महिला बालकल्याण सभापती दया पाटील, ग्रामपंचायत सदस्या फैमुन्निसा नाईकवाडे, हाजी मोहम्मद बेलवळे, आप्पासो मानकपुरे, हुसेन खान पठाण, राजकीय सामाजिक मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालकवर्ग सह इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच उर्दू विद्यामंदिर रेंदाळ मुख्याध्यापिका, शिक्षक स्टाफ, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य व समस्त मुस्लिम समाज रेंदाळ यांचे सहकार्य लाभले. हुदा मुश्रीफ व परवीन काझी यांनी सूत्रसंचालन केले व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष असगर खान पठाण यांनी आभार मानले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.